तुम्ही पुढे या ना, आधी बोलू द्या ना. तर आज बांधकाम कामगारचा कॅम्प अंबड येथील जे भवानी मंगल कार्यालयामध्ये शासनाच्या जे पोर्टल आहे त्या पोर्टलवरती सकाळी आजची तारीख दिलेली आहे 10ची आणि ह्या लोकांनी सगळ्यांनी ही तारीख चॉईस करून इथे येऊन थांबलेले आहेत. कमीत कमी 100 एक लोक, 100च्या प्लस लोक इथे येऊन गेलेत आणि सकाळपासून या लोकांना हेच माहिती नाही आहे की आपण इथं आलो तर या ठिकाणी ते सदरील कॅम्पसाठी येणारे जे प्रशासनाचे लोक आहेत ते कधी येणार आहेत हे कोणालाच माहीत नाही. परंतु आता सकाळी किती वाजता हे स्वतः सांगताल ताई तुम्हाला, किती वाजता आलात ताई तुम्ही सगळे सांगा, एक एक जण बोला.
9 वाजल्यापासून आलेलो आहे आम्ही.
9 वाजल्यापासून बसलेलो आहे.
9 वाजल्यापासून आलेलो आहे आम्ही. 9 वाजल्यापासून.
म्हणजे सकाळच्या 9 वाजल्यापासून हे सगळे महिला इथं आलेल्या आहेत. कोणाचा काही डब्बा वगैरे काही नाही, त्यांना वाटलं आम्ही इथे गेलो म्हणजे आमचं काम होईल आणि आम्ही लवकर घरी जाऊ, परंतु सगळेजण निवांत थांबलेले आहेत. पुरुष मंडळी पण आहे भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये, आपण त्यांना पण दाखवा एकदा. म्हणजे हे सरळ सरळ बांधकाम कामगारमध्ये एक चाललेला मोठा घोटाळा आहे. जर जास्त लोक आले तर यायचं आणि कमी लोक आले तर यायचं नाही. परंतु आपण बघू शकतो सध्या पण 100 एक लोक इथं आहेत, अजून त्या हॉलमध्ये लोक थांबलेले आहेत. मग आजची तारीख दिली होती तर मग आज कॅम्प का होत नाही? आणि दुसरी गोष्ट, आता बोरीमध्ये एक असा प्रकार घडलाय, कॅम्प घेतल्यानंतर समोरच्या व्यक्तींकडून पैसे घेतले गेलेत, कोणाकडून 100 रुपये, कोणाकडून 600 रुपये, आणि त्यांना ते घेतल्यानंतर जे भांड्याचा संच आहे तो सुद्धा दिलेला नाही, तो तुम्ही येऊन घ्या जालन्यामध्ये असं म्हणण्यात आलंय. परंतु मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो, आपण ज्यावेळेस थंब देतो ना इथं, तर याच्यात काय लिहिलंय, थंब दिल्यानंतर तुमचा पेटीचा संच तुम्हाला जागेवर दिला गेला. काय दिलं याच्यात? याच्यात तुम्हाला दाखवतो होतो मी, 2 नंबरला वितरण केंद्रावर कर्मचारी मंडळ ओळखपत्र आधार कार्ड. हा एक मिनिट ऐका ताई, ऐका. मंडळाकडून देण्यात येणारे लाभ हे विनामूल्य असून कोणाकडून पैसे किंवा अथवा घेता येणार नाही. असं जर झालं असेल त्याच्यावर नंबर दिलेला आहे. त्याच्यानंतर काय दिलं याच्यावर, तुम्हाला जे भेटणारा जो संच आहे तो संच तुमचा इथं फोटो झाला की लगेच तुमच्या हातात दिला म्हणून तुमच्याकडून सही घेतलं जाते. आता हे तुम्हाला सांगतो, तुमच्या हातात त्यांनी जर दिला नाही आणि फोटो घेतला तर तुम्ही कमीत कमी त्यांना हे विचारा, आता आमचं झालं ना, आमचा संच आम्हाला द्या, नाही तर तुम्हाला उद्या आता हे सगळं झालं की तुम्हाला उद्या हेच करणार आहे, तुमच्याकडून फोटो काढून घेणार, तुमचं सही घेणार, ते सांगणार तुम्ही आता या इथं तुम्हाला भेटून जाईल. तसं नसतंय बरं का. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो, जे बांधकाम कामगारचे अधिकारी आहेत जाधव साहेब जालन्याचे, त्यांना रिक्वेस्ट आहे की आपण या सगळ्या लोकांची दखल घेतली पाहिजे. जर आपण याची सगळ्याची दखल घेतली नाही तर हा कॅम्प कोणी लावला त्याचं एकदा नाव आम्हाला सांगा, मग आम्ही त्यांना विचारू की तुम्ही हा कॅम्प लावला, 10 तारीख इथं ठेवली आणि सगळ्या लोकांना सुद्धा पोर्टलवरती 10 तारीख दाखवली. मग 10 तारीख दिल्यानंतर हे सगळे लोक कालपासून तयारीत आहे, कोणी ग्रामीण भागातून आले, कोणी शहरातील असतील, परंतु सगळे कामं धंदे सोडून हे लोक इथं बसलेले आहेत.
तर याची दखल त्यांनी घेतली पाहिजे जाधव साहेबांनी, आणि ज्यांनी कॅम्प लावलाय त्या सदरील अधिकाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि
आणि आम्हाला सांगितलं गेलं, आमच्या घरचे 1,500 रुपये भरले आम्ही, आणि आज सांगितलं 2,000 रुपये पाहिजे अजून, पेटीचे 1,000 रुपये आणि भांड्याचे 1,000 रुपये.
कोण आहे ते घेणार?
घेणार म्हणजे आता हे रोयलाकडचे संगीता मॅडम गाडेकर. हा, पहिले 1,500 रुपये दिले जयस्वाल भाभी लाला, आज मग सांगितलं 2,000 रुपये पाहिजे.
अच्छा, 2000 पहिले किती दिले आणि आज मग 2000 रुपये दिले असते, पण ते आले कोण नाही इथं?
मग आले नाही, इथं आलेले होते, गेले ना तिकडं बोरीला गेलेले ना.
कोणाकोणाकडून पैसे घेतलेले हातावर करा बरं, नुसते हातावर करा, नाव बोलू नका बस. नाही म्हणजे पैसे देऊन तुम्ही चोट्टे झाले, आता काय बोलावं.
आणि आता आम्ही काय सांगितलं, शिष्य नाही, शिष्यवृत्तीचा फॉर्म भरायचा आमच्या मुलाचा मुलीचा, ते काय म्हणते 30% आम्हाला रक्कम लागते त्यातली, कशाच द्यायचे?
एक रुपयाही देण्याची गरज नाही, तसं शासनाचं सगळं लिहिलेलं आहे. परंतु तुम्ही सगळ्यांनी पैसे दिले हे बी मला माहिती आहे.
नाही, आमच्याकडून नाही घेतील पैसे.
हा
नाही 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 नाही,
आम्ही मिस्त्रीचे आहे, आमच्याकडून पैसे, आम्हाला पैसे लागत नाही.
हा,
पैसे
ज्याच्याकडून
सगळे खोटं बोलते,
मिस्त्री दिले आमचे.
नाही घेतले,
सगळे खोटं बोलत,
आणि आम्हाला इथं बोलीला
ज्याच्याकडून नाही घेतले त्यांचे
सगळ्यांनी दिलेले,
आमचा आज वेळ चालला.
नाही नाही, आनंदाची गोष्ट आहे, ज्याच्याकडून पैसे घेतले नाही ते माणूस खरंच चांगल्या प्रकारे काम केले. परंतु ज्यांच्याकडून पैसे घेऊन नोंदणी केलेली असे सगळे भरपूर लोक आहेत. मग त्या लोकांनी इथे येऊन तुम्हाला काम कमीत कमी मदत करायला पाहिजे होती की चला तुम्ही आज तिथं चाललेत तर तिथं तुम्हाला साहित्य भेटणार आहे का नाही हे त्यांनी सांगायला पाहिजे होतं. तर आता हे जे इथे एवढे लोक थांबलेत, कमीत कमी 50च्या पुढे आकडा असेल असं वाटतंय अंदाजे. हां,
जास्त आहे, आमचे माणसं गेले गे.
अर्धे लोक गेले.
मग आता कॅम्प आजचा कॅन्सल झाला असं समजू आपण, आणि आपापल्या घरी जा आणि पुढची तारीख घ्या.
आता काय होईल, आता बोलणारा एकच असतो. आता सगळ्यांनी पैसे दिलेले हे मला माहिती आहे.
हां,
आता मी सांगितलं मी पैसे दिले, आता याच्यानंतर मग काम होईल का नाही होईल?
तुमचं काम कसं होत नाही मला भेटा, मी करून देतो.
बर, तुमचा नंबर द्या मला.
हां, माझा नंबर घेऊन जा, मी सांगतो तुम्हाला. घ्या हो सर. आता मी माझा परिचय देतो. नमस्कार, माझं नाव Mohan Mundhe. मी Prahar दिव्यांग क्रांती संघटना व तसेच बच्चू कडू साहेबांच्या पक्षाचा जिल्हाध्यक्ष आहे. आणि जाधव साहेबांना भेटण्यासाठी मी उद्या ऑफिसला येतोय या सगळ्या लोकांच्या वतीने. जे खरं बोलतात त्याचं काम होत नसेल तर सगळ्यात पहिले तर मी त्याचंच काम करून देणार. तुम्ही माझ्यासोबत चला, मी तुम्हाला जालन्यातून सगळं कॅम्प घेऊन देतो. आता अंबडच्या लोकांनी जालन्याचा कॅम्प चॉईस करून आम्ही सगळे उद्या आपण जालन्याला जाऊ. जालन्याला घ्या, तिथं तुम्हाला थंब दिला की बॉक्स भेटणार, बरोबर. तिथं तुम्हाला आज बॉक्स दिला नसता, हे सांगतो अजून पण. त्याच्यामुळे उद्या जालन्यामध्ये सोबत सगळे चला. आता जा, ज्याच्याकडून तुम्ही ऑनलाईन केलं त्याला सांगा जालन्याची तारीख घेऊन दे, जालन्याची तारीख घ्या, असा फॉर्म घ्या आणि जालन्याला या. जालन्याला तुमचा मोतीबागच्या बाजूला ऑफिस आहे, त्या ऑफिसला या सगळ्यांनी हे कागद घेऊन, बरोबर. हे घेऊन आल्यानंतर उद्या तुमचा तिथं थंब दिला की तिथं गोडाऊन आहे, गोडाऊनहून माल घ्यायचा आणि घरी जायचं. आता जे सांगितलंय तुम्हाला कळलंय का?
ते जे खरं बोलले ते सगळे म्हणले का म्हणून आम्ही सगळ्यांनी भरले म्हणून
तर मग आता उद्या तुम्हाला काय सांगतोय, मला तुमच्याशी काय
सगळं कोणीच म्हणलं नाही पैसे भरले म्हणून.